स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नवरात्रीच्या दृष्टीने आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण आपल्याला माहीत आहे का यावर्षी नवरात्र दहा दिवसाचा आहे. तसेच नवरात्रात कुठली तारीख डबल आलेली आहे किंवा उपवासाच्या तारखा कोणत्या आहेत, नवरात्र कोणत्या दिवशी स्थापन होणार आहे, त्या दिवशी काय करायचं आहे, हे सर्व गोष्टी आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. नवरात्र म्हणजे देवीचे नऊ र दिवसाचे रात्र, त्याला देवीचा नवरात्र उत्सव आपण म्हणत असतो. देवीचा आशीर्वाद म्हणजे मातेचा आशीर्वाद हा महत्त्वाचा आशीर्वाद असतो, जो या भूतलावर त्या नऊ दिवसामध्ये कार्यरत असतो आणि माता आपल्याला ते आशीर्वाद देत असते. त्यामुळे या नवरात्रीत देवीचा हा जागरणाचा उत्सव केला जातो, हे लक्षात ठेवा. या नवरात्रामध्ये सगळ्याच गोष्टी जसं की मंत्र, पूजा आणि देवीची आराधना, देवीची आरती एक सर्व केले जाते. देवीचे नवरात्र बसवणे या सगळ्यासाठी अतिशय छानपैकी हा महत्त्वाचा नऊ दिवसाचा कालावधी असतो. आता दोन हजार पंचवीसमध्ये इथं थोडासा बदल काय होतोय की नवरात्र नऊ दिवसाचं नसून दहा दिवसाचं आलं आहे. कळलं तुम्हाला? यावर्षी नवरात्र नऊ नाही तर दहा दिवसाचं आलं आहे. बरं, असं का झालंय? नवरात्र म्हणून आपण तर नऊच दिवस साजरे करतो ना, मग हे दहा दिवसाचं कसं काय आलंय? चला तर आपण त्याबद्दल सुद्धा जाणून घेऊया. कारण काय तर इथं तृतीया नवरात्री जी तृतीया तृतीया तिथी आहे ना, ती डबल आली आहे, म्हणजे एक्स्ट्रा आली आहे. दोन तिथी ही तृतीया तिथी आल्यामुळं ह्या वर्षी नवरात्र हे दहा दिवसाचं आलं आहे. बघा, आता तारीख तुम्हाला सांगते की तेवीस चोवीस तारखेला ही वृद्धी तिथी आहे, बरोबर? चोवीस तारखेला वृद्धी तिथी आहे आणि पंचवीस तारखेला इथं सुद्धा तृतीयाच आहे. त्यामुळं असं झालं आहे की गणपतीप्रमाणे यावर्षीसुद्धा नवरात्र हे दहा दिवसाचं आलं आहे, म्हणजे एक्स्ट्रा एक दिवस आलेला आहे. आता आपण असं समजून घ्या. आता आम्ही उपवास कसा करायचा किंवा दिवा कसा लावायचा? आता नवरात्र तर नऊ दिवसाचं असतं, पण आता ह्यावेळेस दहा दिवस आले, मग काय करायचं? बघा, नवरात्रीचा पहिला दिवस हा बावीस सप्टेंबर या दिवशी आपलं नवरात्र हे सुरू होणार आहे आणि संपणार आहे दसऱ्याला किंवा दसऱ्याच्या आदल्या दिवशी. त्यामुळे दिवा हा असतो ना, तुम्हाला अखंड दिवा हा नवरात्रीमध्ये आपल्याला पहिल्या दिवसापासून ते नवरात्र आपण संपतं ना, म्हणजे नवरात्र उठतं दसऱ्या दिवसापर्यंत आपल्याला हा अखंड दिवा तेवत ठेवायचा असतो. हा दिवा दोन गोष्टी आपल्याला इथं करायच्या असतात. एक तर म्हणजे दिवा हा तेवत ठेवायचा असतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला माळा आहे ना, ते माळा आपल्याला ह्या घटावर बसवायच्या असतात. दहा दिवसाच्या दहा माळा या आपल्याला करायच्या असतात. आता प्रश्न असा येतो की महिलांचा उपवास, आता महिलांच्या उपवासामध्ये काय होतं, कोणी एकादशीप्रमाणे उपवास करतं, बरोबर आहे ना, खिचडी खाऊन, कोणी काय धान्य फराळ करत, म्हणजे त्या त्या विशिष्ट पद्धतीने नवरात्रात जे पदार्थ खाल्ले जातात त्या प्रकारे स्त्रिया ह्या उपवास करत असतात.
मग आता विशेषच बदल करायचं काही गरज नाही. जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही तुमच्या आई, आजी, घरात जी ज्येष्ठ व्यक्ती असेल ना त्यांच्याशी बोलून तुम्ही नवीन उपवासाची सुरुवात करू शकता. परंतु पारंपरिक पद्धतीने जी पद्धत तुमच्यात आली आहे ना उपवास करायची, त्याच प्रकारे तुम्ही उपवास हा करा. फक्त इथं एकच दिवस वाढतो, हे लक्षात ठेवा. दहा दिवसाचं नवरात्र आहे. तर बावीस तारखेला नवरात्राचा पहिला दिवस म्हणजे घट बसवतात. बावीस तारखेला घट बसवतात. त्यानंतर पुढे बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस तारखेला इथं बघा, तीस तारखेला इथं महाअष्टमीचा उपवास म्हणजे दुर्गा अष्टमीचं एक नाव नवरात्र उत्सव पूर्ण होतो. आणि सरस्वती पूजन आणि अश्विन महिन्यातली ही अष्टमी आहे ना, ज्याला उपवास आहे म्हणजे अष्टमीचा उपवाससुद्धा घ्यायचा आहे, हे लक्षात ठेवा. काय काय आदल्या म्हणजे उठता बसता उपवास करतात ते अष्टमीचा उपवास करतात, तो अष्टमीचा उपवास हा तीस तारखेचा आहे असं सांगितलं जातं. ज्याच्याकडे नवरात्रीच्या आदल्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या आदल्या दिवशी म्हणजेच नऊ मा नवरात्रीला उठतं ना, दसरा हा उठत असतो म्हणजे ते घट हा उठतो. काही दिवसाला नवरात्री दसऱ्याच्या अगोदर उठतो, काहीचा दसऱ्याला हालत असतो. त्याचप्रमाणे हे आपलं इथं तुम्ही लक्षात ठेवा, तुमच्या पद्धतीनुसार घटाचं विसर्जन तुम्ही हे करू शकता. काहीच्या ठिकाणी अगोदर उठतं, काहीचं दसऱ्या दिवशी उठतं, ते आपापल्या पद्धतीनं तुम्ही करू शकता. नवरात्र विसर्जन होणार आहे, नवरात्री समाप्ती होणार आहे. ज्याच्याकडे नवरात्र नऊ दिवसाचं असतं ना, त्यांनी अष्टमीला, अष्टमी असते ना, त्याला तुम्ही शेवटचा उपवास हा करू शकता. तुम्हाला सर्व माहिती कळलीच असेल की यंदा देवीचं नवरात्र हे दहा दिवसाचं आहे. तुम्ही उपवास करू शकता. नवीन असाल तर तुम्ही तुमच्या आईवडिलाला विचारून उपवास करू शकता. तुमच्या पद्धतीनुसार तुम्ही उपवास करू शकता. उठता बसता करायचा असेल तर तुम्ही तो सुद्धा उपवास करू शकता. आता हे उपवासाबद्दल झालं. आता आपण कोणत्या सेवा करायच्यात बघा. देवीचं नवरात्र म्हटल्यानंतर आपल्याला श्रीसूक्त वाचायचं आहे. देवीची उपासनासाठी तुम्ही कुठलेही मंत्र म्हणू शकता, जशी महालक्ष्मीचा मंत्र, सर्व मंगल मांगल्ये शिवे शर सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, ह्या जपसुद्धा तुम्ही करू शकता. श्रीसूक्ताचं वाचन करू शकता. देवीची आरती, कुलदेवतेची आरती करू शकता. घरात सुख समृद्धी पाहिजे, समाधान पाहिजे, यासाठी तुम्ही संकल्पयुक्त दुर्गा सप्तशती किंवा कुंचिका स्तोत्राचे वाचन करू शकता. देवीची आराधना उपासना करणे हे संकल्पसहित करा, कारण हे करण्याचा उद्देश काय, त्यामुळं ते आपल्याला संकल्पयुक्त करायचा असतो. संकल्पयुक्त केल्यामुळे आपण त्याच्याशी बांधले जातो, त्यामुळे आपण संकल्पयुक्त सेवा करा. देवीला म्हणा आम्हाला समाधान लाभू दे, आरोग्य लाभू दे, सर्व काही छान होऊ दे, अशी प्रार्थना आपल्याला देवीला करायची असते. त्यामुळे संकल्पयुक्त पोथीचं वाचन किंवा पारायण हे आपल्याला करायचं असतं. सिद्ध कुंचिका स्रोताचे वाचन, दुर्गा सप्तशतीचे वाचन हे दुर्गेची उपासना करणे म्हणजेच काय, तर दुर्गेचे नामस्मरण करणे होय.
हे सगळं आहे जे संकल्पयुक्त करा, तुम्हाला आधीच सांगितले, कारण आपल्याला काही मागायचं आहे त्यामुळं आपण हे करत असतो, हे लक्षात ठेवा. मला घर हवं आहे, कुणाला मुलाबाळात सुख समृद्धी, कोणाला शिक्षण पूर्ण होऊ दे, प्रत्येकाचे आपापले प्र पर्सनल प्रॉब्लेम असतात, त्याच्यानुसार तुम्ही हे आपल्याला संकल्पयुक्त पारायण हे करायचं असतं आणि त्या दिवसामध्ये तुम्हाला ते कंप्लीट करायचं असतं. आधी संकल्प सोडा, कारण कोणी म्हणेल निष्काम सेवा महत्त्वाची, अरे ना लक्षात घ्यावा, संकल्पाशिवाय फळप्राप्ती नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, तुम्ही स्रोत वाचायच्या आधी तामणामध्ये तामण घ्या, पेला ठेवा, पळीने तुम्ही त्याच्यावर आचमन करून तुम्ही ते संकल्पयुक्त सेवाही करू शकता. संकल्पयुक्त सेवा कशी करायची हे तुम्हाला अगोदरच सांगितले, त्यामुळे संकल्पयुक्त सेवा तुम्ही करू शकता. नंतर तुम्ही श्रीयंत्राचे स्थापन करू शकता. दुर्गेची उपासना करण्यासाठी, अष्टलक्ष्मीची उपासना करण्यासाठी आपल्याला श्रीयंत्र असतं ना ते सुद्धा स्थापन करायचं असतं. श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं असतं. तुमच्याकडे जर श्रीयंत्र नसेल तर तुम्ही देवीचा टाक असतो ना त्या टाकावर सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. असं नाही की श्रीयंत्र असणे गरजेचं आहे. तुम्ही तुम्हाला घ्यायचं असेल तर या नवरात्रीत तुम्ही ते घेऊ शकता, परंतु तुम्हाला जर तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल आणि तुम्हाला जर कुंकुमार्चन करायचं असेल तर तुम्ही देवीच्या टाकावर सुद्धा करू शकता. फक्त आपल्याला इथं सेवा महत्त्वाची असते. तर अशा प्रकारे आपल्याला देवीचं नवरात्र हे मोठ्या आनंदाने उत्साहानं साजरं करायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे देवीची उपासना आणि सेवेला खूप महत्त्व आहे, त्यामुळे ते करण्याचा तुम्ही प्रयत्न नक्कीच करा. बाकी तुम्ही गरबाही खेळता ते तर तुम्ही तुमच्या खेळू शकता, परंतु उपासनेकडे जास्त लक्ष द्या. कुठल्याही गोष्टीचा दिखावा करण्यासाठी तुम्ही नवरात्र साजरं करू नका. देवीची सेवा करा. देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी, तुमच्या कुटुंबामध्ये सुख समाधान शांती मिळवण्यासाठी आपल्याला हे चौदा पाठ दुर्गा श्री श्री दुर्गा सप्तशतीचे करायचे असतात. त्यामुळे नवचंडी केल्याचं पुण्य मिळतं. त्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही सेवेकडे लक्ष द्या आणि सेवा करण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही सेवा केली तर नक्कीच मेवा मिळणार आहे.